पाऊस सुरू झालो, सगळा वला झाला आणि माझे लहानपणीचे गावातले आठवणी पण ओले झाले. तुमका आठवता गाववाल्यानू? लहान असताना सकाळ व्हायची ती रपा रपा कौलावरचो पावसाचो आवाज ऐका. पाऊस वाज वाढलो तर पुलार पाणी येतलं आणि शाळेत सुटी गावतली, ही आमची पहिली विश असा सकाळी उठल्या उठल्या. पण पुलार का पाणी येईना, मग शाळेत जावचा लागा. नावीला जण आम्ही चलत पाणी असून शाळेत जायचो आणि शाळेत बसान पण काय खिडकीत दिसणारो पाऊस बघत बसायचो आणि कधी संध्याकाळ होते आणि घराक येतो असा व्हायचा. शाळा सुटली की छत्रे मारून भिजत घराकडे यायचा आणि येताना वाटेत डबकी गावली का एकामेकात चपलांनी पाणी उडवायचा. ही आमची गंमत. घराकडे इला का घराकडे कोण नसेल, सगळी जायत मळ्यात. घराकडे इला ना की पावळ्यात पाणी वता, त्या पावळ्यार हात ठेवून तोंड भिजायसर परत भिजायचं, कारण घराकडे तेव्हा बोलाक कोण नसत, सगळी मळ्यात जाय. मग आमचा पण काम ताच असा, न्हाणी राख घातली, वाड्यातला शेण भरला आणि ढोरांका पेंड भिजत घालला. ह्या खूप महत्वाचा काम. का केला का आम्ही मळ्यात धाव मारू. आमची आवस आमका ना कपाळात तो कागद घेण्या त्या कलरासून वळखा घे, मग आम्ही थंय जाऊ. तेव्हा कपडे लोळती भिजती त्याची काही एक काळजी नसा. आमका चिखलात लोळाचा असा आणि पावसात भिजायचा असा. आम्ही मुद्दाम छत्री घराकडे इसरान जायचो, कारण त्या निमतान तरी भिजाक गावा ना. कुणग्यात गेला त्या कुणग्यात गप बसायचा नाही. जर तरवो लायत असली तर ते तरयाचे पेणये वरान त्यांका द्यायचे आणि लायसर काळोख पडसा त्यांच्याबरोबर चिखलात लोळायचा, पावसात भिजायचा, मासे धरायचे, कुर्ले धरायचे आणि मजा मजा करायची. आणि ते चिखलात लोळला ना की मरणाची भूक लागा. मग काळोख पडा पावसाची घरा घेऊ, ते सुद्धा आवशीच्या खोळेत तिचा हात धरून. घराकडे इला, घराकडे इला त्या काळोख पडा, पाऊस सुरूच असा आणि आमका लागा ती भूक. मळ्यात गेला तर पाण्यात गुणो मार, गुट्यार बस, पाण्यात धावणारे मासे धर, चिखलात उडके मार, ह्याच्या अंगात चिखल उडव, ही आमची कामात आहे. आम्ही तर पावसाची वाट बघू, कधी खूप मोठं पाऊस पडता आणि आमच्या पुलार पाणी येतं आणि आमच्या शाळेत सुट्टी गावता. तो दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचो असा. दिवसभर आमका मळ्यात जाऊक मेळा. आताची पोरं मळ्यात जाऊक बघणार आहे, त्यांका लाज वाटता, पण आमका तेव्हा घराकडे असलो काय मळ्यात कधी जातो असा होय. शनिवार रविवार तर आमचो 2 दिवस मळ्यातच जाय. पावसाळ्यातले रात्री पण मस्तच असायचे. तेव्हा मळ्यात गेला की दमाक व्हायचा. संध्याकाळी घराकडे इला का न्हाणयेत गरम गरम पाणी असला ना की न्हाला मस्त आणि चुलीच्या पुढ्यात बसला. पावसाळ्यात भूक खूप लागायची. मग तेव्हा आमच्या आजी, आमच्या आवशी आमका शेंगदाणे, काजीचे गर, भुतिये भाजून द्यायची आणि ते खुटूक खुटूक करत खात आम्ही काहीतरी कोपऱ्यात बसायचो, कारण वारो थंडगार असायचो, बेडकाचा आवाज असायचो, काजिवले धरायचो आम्ही आणि मग रात्री मस्त गोड्डे घेऊन काहीतरी झोपान जायचो.
सकाळी उठला का आमचा पहिला काम असायचा, आमची जी बावडी असा तिचे कितके पावळे पावसान भरले या मोजायचा. आमची जास्त भरली काय तुमची जास्त भरली याच्यावरनं भांडायचा. काय ते दिवस होते खरंच ते. एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरनं आम्ही भांडायचो. त्यावेळी ना धोरावरती जाऊ पण मजा यायची, कारण तेव्हा रानभाजी मिळायची, कोके मिळायचे. रानभाजी आणायचे शोधून, कोके आणायची, कुर्ली. सगळ्यात पावसाळ्यात मजा असायची म्हणजे कुर्ली खाण्यात. कुर्ली आणली आजान तावेलात बांधान काय तिचो डेंगो चुलीत भाजायचो आणि मस्त फोडून खावची जी तिची जी चव आणि मजा आहे ना ती आजकालच्या पोरांका लिवची गरज असा. आणखी एक मोठी मस्त आठवण म्हणजे बंदुकीचे छत्रे. तेव्हा छोटे छत्रे नाही होते, एवढे लांब छत्रे असायचे आणि ते वाऱ्याबरोबर उलटे व्हायचे. मग ते घरी येऊन परत ते काय ते धागे बांधायचे, हे करायचे आणि ठेवायचे. बंदुकीचे छत्रे घेऊन आम्ही दिवस काढले आमच्या लहानपणात. घराकडे किती काय खाला ना तरी त्यावेळी कुणग्यात जी चाय घेऊन जायत ना, ती पाऊस पडताना चाय पिण्यात जी मजा होती ना ती खंय घेवची नाही. आम्ही मुद्दाम ती चाय पिऊ कुणग्यात जाऊ, घराकडे चाय पिऊ पण ती कुणग्यात जाऊन परत चाय पिऊ, कारण भारी वाटा कुणग्यात सगळ्यांच्या सगळ्यांच्या सोबत चाय पिणं. गाववाल्यानो, तुम्ही कधी सुळसुळान पडलात काय हो खंय? आम्ही खूप पडलो. आमकां आमचे पाय चलत चलतच नाही, आमचे पाय पावसाळ्यात धावत आणि आमकां सगळी गाळी घालत की जपून बघा गो, जपान चला, पण आम्ही ऐकू नाही आणि खंय खंय पडू आणि खरचटान घेऊन, कारण तेव्हा बुळबुळीत झालेला असायचं सगळीकडे. आम्ही अशी कितकेंदा लहानपणी पडन धोपरा फोडून घेतलेली आहेत, कारण पावसाळ्यात खूप बुळबुळीत होय आणि आम्ही पडूच पडू आणि मजा येते त्या पडण्यात. खरं तर रडू नये, आम्ही हसू पडल्यानंतर. बालपण सारकण उडान केला पण आठवणी मनात कायमचे रवले. ते पावसाळ्याच्या आठवणी प्रत्येक पावसाळ्यात असेच वले होतले आणि असेच उचळान वरती ते पावसाळ्याच्या आठवणी असेच दर पावसाळ्यात वले होतले. चला तर परत एकदा नव्याने आठवणी पावसाळ्याचे जगूया.